ओम नमो नर्मदाये. अध्याय 183. केदारेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, महाराज, यानंतर केदारेश्वर नावाच्या तीर्थात जावे. तिथे जाऊन श्राद्ध करून जल प्यायल्यास आणि श्रीशंकराचे विधिपूर्वक पूजन केल्यास केदार तीर्थाचे पूर्ण फल प्राप्त होते. युधिष्ठिरने विचारले, भगवान श्रीशंकर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर केदारेश्वर नावाने कसे स्थित झाले ते विस्तारपूर्वक सांगावे. तेव्हा मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, पूर्वी सत्ययुगाच्या आधी भृगुकच्छ क्षेत्रात भृगु महर्षींनी भगवान श्री शंकराची आराधना केली. तसेच त्यांना श्री लक्ष्मी देवीने शापही दिला होता. हे क्षेत्र अपवित्र व सर्व वेदरहित होईल हे सांगून श्री लक्ष्मी देवी निघून गेली. भृगु महर्षींनी वायुसेवन आणि त्यानंतर निराहार राहून खूप काळापर्यंत नसावर आलेल्या शरीराने 1000 वर्ष उग्रतप केले. तेव्हा भगवान श्री शंकर सप्त पाताळ भेदून लिंग स्वरूप होऊन अचानक प्रत्यक्ष प्रगट झाले. त्यावेळी भृगु महर्षींनी श्री शंकराला कमळ कलिके समान प्रकाशमान पाहिले. त्यावेळी भृगु महर्षींनी त्या देवाची स्थाणू आणि त्र्यंबक आदी नावाने स्तुती केली. अशी स्तुती केल्यावर ते भगवान श्री शंकर हसत पुन्हा पुन्हा भृगु महर्षींना म्हणाले, मुनी, तुम्ही काय मागू इच्छिता? भृगु महर्षी उत्तरले, हे पंचकोश विस्तृत क्षेत्र श्री लक्ष्मी देवीने शापित आहे. हे क्षेत्र अपवित्र तसेच सर्व विद्या वेद ज्ञानरहित होईल. असे सांगून श्री लक्ष्मी देवी स्वर्गात निघून गेली. हे महेश, जर आपण प्रसन्न आहात तर हे क्षेत्र पुन्हा पवित्र उत्तम होईल असे करावे. श्री शंकर वदले, केदार नावाचे शिवलिंग प्रथम निर्माण होईल. हे शिवलिंग प्रथम मानल्यावर दशलिंग होतील. या क्षेत्राच्या मध्यभागी 11वे लिंग अदृश्य असेल. 11वे भगवान श्री शंकर स्वतः हे क्षेत्र पवित्र करतील. त्याचप्रमाणे 12 आदित्य माझ्या कृपेने एका रूपात रोग व दुःख विनाशक होऊन भृगु क्षेत्रात निवास करतील. या क्षेत्रात 18 दुर्गा 16 क्षेत्रपाल, 18 दुर्गा 16 क्षेत्रपाल, वीरभद्र शिवाय माता चामुंडा आदी राहतील. हे क्षेत्र नित्य पवित्र राहील. जो जितेंद्रिय होऊन माघ महिन्यापर्यंत उषःकाली स्नान करून केदारेश्वराचे पूजन करतो तो शिवमंदिरास जातो.
हे भरतवंश उत्पन्न राजा, जो त्या तीर्थात स्नान करून पितरांच्या उद्देशाने विधिपूर्वक श्राद्ध करतो त्याच्यावर त्याचे पिता, पितामहा, परपिता प्रसन्न होतात. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील केदारेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 183वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.